जगभरामधील उद्योजकांनी महाराष्ट्रामध्ये अधिकाधिक गुंतवणूक करावी यासाठी राज्याच्या उद्योग विभागाचं शिष्टमंडळ नुकतंच जपानमध्ये दाखल झालंय. जपानच्या osaka शहरामध्ये सुरू असलेल्या वर्ल्ड बिझनेस एक्स्पोमध्ये आज इंडिया महाराष्ट्र पॅव्हेलियनचं उद्घाटन सुद्धा करण्यात आलंय. यावेळेला महाराष्ट्राचे उद्योग मंत्री uday samant उपस्थित होते. बघूयात या सगळ्या कार्यक्रमाचा आढावा घेणारा आमचे प्रतिनिधी vedant neb यांचा थेट जपानच्या osaka हा खास रिपोर्ट.
ABP माझा पोहोचला आहे जपानमध्ये. जपानमध्ये एप्रिल महिन्यापासून जो world business expo 2025 सुरू आहे त्यामध्ये आज इंडिया महाराष्ट्र पॅव्हिलियनचं उद्घाटन झालेलं आहे आणि हे उद्घाटन झाल्यानंतर मोठ्या उत्साहाचं वातावरण आपल्याला या इंडिया पॅव्हिलियनमध्ये पाहायला मिळतंय. उद्योगमंत्री uday samant यांनी या maharashtra पॅव्हिलियनचं उद्घाटन केलेलं आहे. सध्या आपण त्या ठिकाणी आहोत. उद्योगमंत्री uday samant आपण बघतोय या सगळ्या maharashtra पॅव्हिलियनचं उद्घाटन करताना पाहायला मिळतात आणि स्वागत सुद्धा, म्हणजे जेव्हा maharashtra पॅव्हिलियनचं उद्घाटन होतंय तेव्हा स्वागत सुद्धा maharashtra पद्धतीने होताना आपल्याला पाहायला मिळतंय. chhatrapati shivaji maharaj यांचा एक सुंदर देखावा इथे सादर करण्यात आला. शिवाय ढोल, ताशा, लेझिम हे आपल्याला जपानमध्ये पाहायला मिळते.
महाराष्ट्राची पूर्ण माहिती ही जगभराला मिळावी यासाठी या पॅव्हिलियनमध्ये काही गोष्टी आपण केलेल्या आहेत. आपण जर आपल्या पॅव्हिलियनमध्ये सुरुवातीपासून बघितलं तर हे तुम्हाला माहिती आहे काय आहे ते.
कोल्हापुरी.
ही कोल्हापुरी आहे. ही कोल्हापुरी म्हणजे ज्याच्यावरनं वाद निर्माण झाला होता त्याचं प्रेझेंट, त्याची शोकेस आपण ह्या पॅव्हिलियनमध्ये एवढ्यासाठीच करतोय, कारण याला देखील मार्केट मिळालं पाहिजे, याला देखील मार्केट जगभरामध्ये उपलब्ध झालं पाहिजे.
पहिल्यांदाच maharashtra 15 दिवस या भारत पॅव्हिलियनचं प्रतिनिधित्व करणार आहे आणि उद्घाटन झाल्यानंतर आपण बघतोय जे जपानचे उद्योजक आहेत किंवा ज्यांना स्टार्टअप सुरू करायचं आहे त्यांची मोठी गर्दी आपल्याला इथे पाहायला मिळते. आतमध्ये जेव्हा आपण या पॅव्हिलियनच्या जातो तर maharashtra त्यासोबतच देशभरातील जे काही उद्योग आहेत त्याची प्रदर्शनी तर आहे. शिवाय आपण इथे बघतोय की वेगवेगळ्या राज्यातील जे उत्पादन आहेत त्याचं सुद्धा प्रदर्शन आपल्याला इथे पाहायला मिळते. मग maharashtra असेल किंवा मग gujarat असेल, rajasthan असेल, अशा वेगवेगळ्या वस्तूंचं प्रदर्शन, उत्पादनांचं प्रदर्शन आपल्याला पाहायला मिळतंय.
महाराष्ट्रातील जे उद्योजक बाहेरच्या देशात आहेत त्यांना महाराष्ट्रात गुंतवणूक करण्यासाठी त्यांना प्राधान्य देणं, त्याशिवाय जे आंतरराष्ट्रीय कंपन्या आहेत त्यांना सुद्धा महाराष्ट्रामध्ये गुंतवणूक करता येईल किंवा त्यासाठीचे दरवाजे महाराष्ट्रात उघडता येतील यासाठी सुद्धा हा उद्योग विभाग आपला पूर्णपणे तयार असेल. आणि आपण बघतोय कशा प्रकारे हे पेव्हिलियन सज्ज करण्यात आलेलं आहे. 150 देशांनी यामध्ये सहभाग घेतलेला आहे आणि साधारणपणे 13 ऑक्टोबर पर्यंत Maharashtra पॅव्हिलियन हे japan मध्ये, japan च्या osaka सिटीमध्ये सर्वांसाठी खुलं असणार आहे. Vedant Neb, ABP Majha, Osaka, Japan.